नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बुलढाणा अवकाली साठ क्विंटल किमान दर चार हजार रुपये, कमाल दर चार हजार चारशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती देवणी अवकाली चोवीस क्विंटल किमान दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर चार हजार सहाशे ब्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती अहिल्यानगर अवकाली एकशे सोळा क्विंटल किमान दर चार हजार दोनशे रुपये, कमाल दर चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर अवकाली एकशे तेहतीस क्विंटल किमान दर चार हजार सहाशे वीस रुपये, कमाल दर चार हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे ऐंशी रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती अमरावती अवकाली दोन हजार पाचशे एकाहत्तर.